आदर्श व प्रेरणादायी मुलाखत कार्यक्रमांतर्गत नाशिक महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी आमचे गुरुवर्य आदरणीय पाटील साहेबांचे मी शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते व आजच्या मुलाखतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. माझा पहिला प्रश्न असा आहे की साहेब, आपले प्राथमिक शिक्षण कोठे झाले? प्राथमिक शिक्षकांचा आपल्या जीवनावर झालेला परिणाम कसा ते सांगा.
पुढचा प्रश्न विचारा, पुढचा पण विचारून टाक.
आई वडिलांचे संस्कार आपल्याला कशी दिशा देतात या बाबतीत आपला अनुभव कसा?
तिसरा विचार.
आपण प्रशासन अधिकारी एवढ्या उच्च पदावर आहात, आपले हे ध्येय लहानपणापासूनच होते का? इथपर्यंतचा आपला प्रवास कसा ते थोडक्यात सांगा.
पुढे काही आहे का? विचारून टाक सगळं.
साहेब, सगळे म्हणतात की ध्येय निश्चित करा, पण एवढ्या लहान वयात ध्येय निश्चित करता येईल का? कसे, याबाबत मार्गदर्शन करा. साहेब, आपल्या दृष्टिकोनातून विद्यार्थी कसा असावा, त्याने कशा प्रकारे अभ्यास करावा, खेळण्यासाठी वेळ द्यावा का?
हा शैक्षणिक उपक्रम या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने राबवला जात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सरकारवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, ज्यांच्यावर या नाशिक शहराची संरक्षणाची जबाबदारी आहे आणि विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशील काम ज्यांचं आहे असे आवड साहेब. त्यानंतर मला प्रशासनामध्ये ज्यांनी सातत्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मार्गदर्शन केले आणि मी ज्यांना गुरुस्थानी मानतो असे आमचे माजी शिक्षणाधिकारी आंधळे साहेब, या संस्थेचे पदाधिकारी जायभावे साहेब आणि व्यासपीठावर सर्वच मान्यवर, या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी, अतिशय चांगले प्रश्न या विद्यार्थ्याने मला विचारलेले आहेत. आता मी बालपणी घडलो कसा ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये होतो. आमच्याकडे आमचं गाव अतिशय छोटं, 500 वस्तीचं, चाळीसगाव तालुक्यामध्ये, जळगाव जिल्हा.
आणि तिसरी आणि चौथीला वर्ग खोल्या उपलब्ध आणि पहिले आणि दुसरीचे जे वर्ग होते ते मंदिराच्या पारावर पार म्हणायचे, आता काय म्हणतात मला माहिती नाही, तर त्या पारावर वर्ग भरायचे. आणि अगदी लहानपणापासूनच सातत्याने आपण त्या वर्गामध्ये कसं जाऊ, कारण हे पहिली दुसरीचे वर्ग म्हणजे मंदिराच्या उघड्या जागेवर आणि आपण पटापट पुढच्या वर्गामध्ये पास होऊन कसं जाऊ अशी म्हणजे मनोमन अशी इच्छा असायची तीव्र की आपण नापास होता कामा नये. पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरीत गेलो तर आपल्याला वर्ग खोलीमध्ये जायला मिळेल. माझे गुरुजी होते नारायण सोनेराम वाणी, त्यांनी अतिशय मला उत्तम संस्कार करून चांगला विद्यार्थी कसा असला पाहिजे हे सातत्याने मला घडवलं. आणि माझी परिस्थिती अतिशय हलाखीची होती. म्हणजे मोजून ग्रामीण भागातलं तुम्हाला माहिती आहे, शेती असते, शेतीवरच सगळं आपला उदरनिर्वाह असतो. 2 एकर आमची वाडवडिलांची जमीन होती आणि आई वडील दिवसभर कष्ट करून माझा मुलगा मोठा काहीतरी अधिकारी बनेल, साहेब बनेल या उद्देशाने त्यांनी मला चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. आणि मी परिस्थितीकडे बघून आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी आंधळे साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, त्यांचीही काही वेगळी परिस्थिती असेल असं मला वाटत नाही. पण जवळजवळ आम्ही जेवढे आता पदावर आहेत महाराष्ट्रामध्ये अधिकारी काम करणारे, त्यांची पूर्वीची परिस्थिती अतिशय हलाखीची होती असा माझा समज आहे आणि तो पक्का आहे. 80-90% तरी अधिकारी हे ग्रामीण भागातून आलेले आहेत. पुढे माझं 10वीपर्यंत शिक्षण गावातच झालं. त्यानंतर मी D.Ed केलं, BA झालो, MA झालो, B.Ed झालो, M.Ed पण झालो आणि मला प्राथमिक शिक्षकाची नोकरी लागली 92 मध्ये. आणि मी माध्यमिक विद्यालय, माझा परिचय तुम्ही सांगितलं, माध्यमिक विद्यालय बहाळ या ठिकाणी जॉईन झालो. त्यावेळेस मला 1800 रुपये पगार होता. तर तो पगार जेव्हा बँकेतून मी घेतला, आता तर माझे हात थरथर करत होते, कारण एवढे पैसे पाहिलेच नव्हते मी कधी आयुष्यामध्ये.
पुढे मग MPSC ची परीक्षा दिल्यानंतर मी महाराष्ट्रातून पाचवा आलो. तत्पूर्वी मी शिक्षण विस्तार अधिकारी पण झालो अहमदनगर जिल्ह्यासाठी. अहमदनगर जिल्ह्याची जाहिरात होती आणि नगर जिल्ह्यामध्ये तिसरा, पुन्हा जळगाव जिल्ह्याची जाहिरात आली, कारण माझ्या गावापासून नगर जिल्हा म्हणजे खूप लांब होता. मग गावाकडची जाहिरात निघाल्यानंतर जळगाव जिल्ह्याची ती परीक्षा दिली. त्या जळगाव जिल्ह्यामध्ये मी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालो. आणि पुढे MPSC ची जाहिरात निघाल्यानंतर महाराष्ट्रात पाचव्या नंबरने माझं सिलेक्शन झालं. हे सगळं जे माझ्या आयुष्यामध्ये घडत गेलं ते मी मनाला निश्चय करून घेतला होता की आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. विद्यार्थी मित्र, आपण जर कधी एकदा मनाशी ठरवलं, मनाशी खूणगाठ बांधली तर निश्चितपणाने आपल्याला तसा यश प्राप्त होतं. जोपर्यंत तुम्ही तसा विचार करत नाही सकारात्मक. आता तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे सगळे भटके विमुक्त वर्गातील आहात, बरोबर आहे ना? मी सुद्धा भटके विमुक्त वर्गातीलच आहे.